नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच थर्टी फर्स्ट डिसेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अस्मिता आणि सायली गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यात तिकडे सचिन येतो आणि सचिन अस्मिता आणि सायलीवर खेकसतो. तो म्हणतो, काय चाललंय तुम्हा दोघींचं, किती आरडाओरडा करताय, मला काम आहे, तुम्ही बाहेर जाऊन बसा, चला. सायली म्हणते, मी बाहेरच निघत होते सचिन भाऊजी, अस्मिता ताई तुम्ही काम करा. अस्मिताला हे ऐकून फार फार वाईट वाटतं. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, अगं मला यायला उशीर झाला कारण मॉर्गच्या परमिशन्स घ्यायला पेपरवर्क करावं लागतं खूप, जर तिकडे जायचं असेल तर आदल्या दिवशी खूप कामं असतात म्हणून. तेवढ्यात चैतन्यचा फोन येतो. तो म्हणतो की आपण जाऊ शकतो, इन्स्पेक्टर सावंत म्हणाले उद्या आपल्याला परमिशन मिळेल. सायली म्हणते, उद्या लगेच जायचं आहे? अर्जुन म्हणतो हो, आणि हॉस्पिटलमध्ये पण जाऊन येऊया, म्हणजे बरंच पेपरवर्क आपल्याला मिळेल. नंतर आपल्याला दाखवतात की नागराज त्याच्या बेडवर झोपलेला असतो आणि झोपेत असतो, महिपतशी काहीतरी बोलत असतो. तेवढ्यात तिकडे सुमन येते त्याला उठवायला. मग त्याचं बोलणं ती हळूहळू ऐकत असते. ती नागराजला उठवते आणि म्हणते, काय हो झोपेत बडबड करत होतात, माझ्यासमोर बसलायस माझ्यासमोर बसलायस, मी बोलतोय तर ऐक करून. नागराज म्हणतो, माणूस झोपेत काही बडबडू शकतो, आणि तुझं मंगळसूत्र कुठे गेलं? सुमन म्हणते, माहिती नाही, पडलं असेल कुठेतरी. नागराज म्हणतो, पडलं असेल कुठेतरी? अगं तो दागिना आहे, मंगळसूत्र आहे, त्याची किंमत आहे की नाही? आणि तिचा हात गच्च धरतो. सुमन हात झटकते आणि म्हणते, दागिना का घालतात ना हे पण ते लक्षात ठेवा, मंगळसूत्र आहे ते. नवऱ्याची किंमत नाही आहे तुम्हाला आणि बायकोची सुद्धा नाही. एक काम करा, चहा हवी असेल ना तर आवरून खाली या, मी इकडे ऐकत घेऊन बसणार नाही आहे तुमचं उद्धटपणे बोलणं, चला. ती निघून जाते. पण नागराज मनात म्हणतो, हिचा काहीतरी बंदोबस्त करायला लागणार आहे. त्या दिवशी गळ्याला सुरा लागला, एवढं मंगळसूत्र गेलं तरीसुद्धा आईचा माज काही उतरला नाही. इकडे सुमन खाली येऊन म्हणते, ह्यांना कसं माहिती आहे माझं मंगळसूत्र गेलं? ह्यांनाच ह्यांनीच तर गुंडांना बोलवून नाही ना ते काढलं आहे माझ्या गळ्यातून, आणि आता महिपत नाही आहे तर एकटेच काहीतरी षडयंत्र रचतायत का काय? इकडे साक्षी तिच्या घरात असते आणि तिला बाहेर दिसतं पोलिसांचा आवाज येत असतो. ते पोलीस दुसऱ्याच माणसाशी एका बोलत असतात आणि तन्वी हे सगळं रेकॉर्ड करत असते. नंतर ते पोलीस साक्षीच्या घराचा दरवाजा वाजवतात. साक्षी प्रचंड घाबरते. ती म्हणते, पोलिसांना कळलं तर नाही ना की मी जिवंत आहे आणि मला आता परत लॉकअपमध्ये टाकतील हे लोकं. पोलीस कंटिन्युअस नॉकच करत राहतात तिच्या दरवाजावरती आणि ते म्हणतात, आम्हाला माहिती आहे तुम्ही घरामध्ये आहात, लवकर दार उघडा. इकडे सगळे सुभेदार नाश्त्याला आलेले असतात, पण अस्मिता आणि सचिन काही आलेले नसतात. अर्जुन लगेच म्हणतो, अस्मिता ताई का नाही आली खाली, बरं आहे ना तिला? कल्पना म्हणते, हो हो, अरे तिला बोलवलं होतं, येतच होती पण अजून काही खाली उतरली नाही. अस अर्जुन म्हणतो, मीच नाश्ता घेऊन जातो तिच्याकडे, थांब, आणि ट्रे घेऊन तिच्या रूममध्ये जातो. अर्जुन अस्मितासाठी नाश्ता घेऊन जातो.
अस्मिता म्हणते, आज अचानक असं काय झालं रे, अचानक तू घेऊन आलास? अर्जुन म्हणतो, कल्पना सुभेदारांची कंप्लेंट आहे की तुम्ही जेवायला येत नाही आहात. अस्मिता म्हणते, अरे मला भूक लागते पण मला खायची इच्छा अजिबात होत नाही आहे. अर्जुन म्हणतो, असं नाही चालणार, बाळाच्या हेल्थसाठी एवढा दुर्लक्ष करू नकोस, चल खायला ये. अस्मिताच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. अर्जुन म्हणतो, काय झालंय, अशी का रडतेस? अस्मिता म्हणते, काय नाही रे, खूप दिवसांनी तू आलास, पण मला समजतच नाही आहे, हॉर्मोन्स कदाचित असतील म्हणून. अर्जुन म्हणतो, असं काही नाही आहे हॉर्मोन्स वगैरे, तू मला सांग काय झालं. सचिन व्यवस्थित वागतोय ना तुझ्यासोबत, आता काय प्रॉब्लेम नाही आहे ना? अस्मिता म्हणते, हो अरे व्यवस्थित वागतोय, खूप छान वागतोय माझ्याशी, पण तरीसुद्धा ना मला शंकेची पाल चुकचुकते मनात, खूप रेस्टलेस फील होतं आणि काहीतरी चुकतंय असं सारखं वाटत राहतं. अर्जुनच्या पण मनात सगळं येतं, पण तो अस्मिताला काही सांगू शकत नसतो. अस्मिता म्हणते, काय झालं, तू शांत का झालास? अरे माझा परत ड्रामा चालू झाला ना. अर्जुन म्हणतो, ड्रामा नाही अस्मिताताई, मला माहिती आहे तू असंच नाही काय बोलणार. अर्जुन म्हणतो, बरं सगळं जाऊ दे, चल मला आता भूक लागली, आपण नाश्ता करून घेऊया. इकडे साक्षीच्या दारावर जे पोलीस ठोकायला येतात तेवढ्यात तन्वी तिकडे जाते आणि म्हणते, तुम्ही इकडे काय दार ठोकवताय, कशासाठी दार ठोकवताय, काय चाललंय तुमचं? पोलीस म्हणतात, तुमच्या खाली ते राजन खोत राहतात, त्यांच्या चौकशीसाठी आम्ही इकडे आलोय. तन्वी म्हणते, मी कोणाला ओळखत नाही इकडे, तुम्ही जा. आणि पोलीस निघून जातात. तन्वी लगेच म्हणते, साक्षी दार उघड, मीच आहे, दार उघड. साक्षी लगेच घाबरते आणि दार उघडते. साक्षी तिच्याकडे बघतच बसते. तन्वी म्हणते, अगं मला पाणी दे, खूप तहान लागली. पटकन पाणी आणून देते साक्षी आणि अशी बघतच राहते तिच्याकडे. तन्वी म्हणते, अगं अशी काय बघतेस, तू जिवंत आहेस हो हे मला माहिती आहे, हे मला आधीच माहिती होतं, पण काळजी करू नको, मी हे सगळं पोलिसांना पण सांगणार नाही आणि अर्जुनला पण सांगणार नाही, तू काही टेन्शन घेऊ नकोस. इकडे सचिन अस्मिताला विचारत असतो की अर्जुनच्या काही केसेसबद्दल तुला माहिती आहे का? अस्मिता म्हणते, अरे अर्जुनचं रेप्युटेशन आहे की तो आजपर्यंत एकही केस हरला नाही आहे, पण तू अचानक हे सगळं कशाला विचारतोयस? सचिन म्हणतो, नाही नाही असंच. तेवढ्यात तिकडे अर्जुन दरवाजावर नॉक करतो. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात अश्विन म्हणतो की हे C C T V footage त्याच हॉस्पिटलचं आहे जेव्हा प्रतिमाची खोटी डेड बॉडी अरेंज केली गेली. रविराज म्हणतो, याचाच अर्थ महिपतचं गायब होणं, प्रतिमाची खोटी डेड बॉडी आणि आमचा ॲक्सिडेंट या सगळ्याचा ह्याच माणसाशी सर्वात जास्त संबंध आहे. सायली म्हणते, आता हा माणूसच आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल, ह्याला शोधून काढायला हवं. मित्रांनो, तुम्हाला